नमस्कार, सोनाली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत अशा पोळ्या. गहू कुठलेही असले तरीही आपल्या पोळ्या ह्या लुसलुशीतच आल्या पाहिजे. त्यासाठी आपण आज बघूया पोळ्यांची नवीन ट्रिक. त्यासाठी मला लागणाऱ्या जेवढ्या लागणाऱ्या पोळ्या आहेत तेवढी कणिक मी घेतलेली आहे. त्याच्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर नाही घातलं तरी चालतं. पण थोडं तेल टाकून घेणार आहे आणि कणिक करून घेऊया. कणिक करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की सुरुवातीलाच आपल्याला पाहिजे तेवढं भरपूर पाणी घालून आपण कण कणकेचा गोळा होईपर्यंत तसं करून घ्यायचं. कारण आपण सुरुवातीलाच जर थोडं थोडं पाणी वापरलं तर आपली कणिक कडक होते आणि पोळ्या पण ह्या कडक होता. म्हणून सुरुवातीलाच थोडं थोडं न वापरता आपल्या अंदाजानुसार आपल्याला पाहिजे तेवढं भरपूर पाणी टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जर आपल्याला पाण्याची आवश्यकता असेल तर आपण थोडं थोडं पाणी लावून आपण कणिक मळून घ्यायची. अशा पद्धतीने कणिक केल्यावर आपल्या पोळ्या ह्या खूपच सुंदर येतात, कारण पोळ्यांची सुरुवात ही कणकेपासूनच होते. कणिक चांगली झाली तर आपल्या पोळ्या छान होतात, म्हणून आपण कणकेकडेच लक्ष दिले पाहिजे. बघा, सुरुवातीला आपण थोडंसं भरपूर पाणी टाकलं तर आपली कणिकही छान होते आणि लवकरही होते, जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने आपली कणिक करून तयार आहे. आणि पोळ्यांची कणिक तुम्ही जेवढी मळून घ्याल तेवढी पोळी तुमची मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र आणि छान येईल. याला आपण आता मी तेलाचा हात लावून पुन्हा थोडीशी मळून घेते आहे. आणि ही कणिक झाल्यानंतर ती थोडा वेळ कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं तरी आपण ती झाकून ठेवायची आहे, कारण आपली कणिक आपण झाकून ठेवली तरच ती चांगली मुरते आणि पोळ्या छान होतात. आता पंधरा ते वीस मिनटं आपली कणिक झालेली आहे, छान मुरलेली आहे, लोण्यासारखा गोळा तयार झालेला आहे. आपण त्याच्या पोळ्या लाटून घेऊया. बघा, पोळी लाटताना ती एकदम हलक्या हाताने लाटायची आहे.
अशी घडी अशा पद्धतीने घडीची पोळी करून घ्यायची, म्हणजे त्या पोळीला आपल्या चार पदरं येतात, ती मऊ होते आणि खायला तर खूपच खमंग लागते. ह्या अशा पद्धतीने आपण जेव्हा पोळ्या करतो त्यावेळेसच त्या पोळ्यांचा वास लांबपर्यंत आणि इतका सुंदर येतो की खूपच छान. आणि पोळी तव्यावर टाकल्यानंतर ती लगेच एक मिनिटाच्या आत हलवून द्यायची, म्हणजे ती पोळी आपली तव्याला चिकटत नाही. पोळी चिकटली, तव्याला चिकटली तरी ती फुगत नाही आणि ती कडक होऊन जाते. या छोट्या छोट्या गोष्टी आपण आवर्जून आपल्या आपण पोळ्या करण्यामध्ये वापरायच्या आहेत. बघा, आणि पोळी ही ज्यावेळेस आपण उलटून घेतो त्यावेळेस तिची एक बाजू पूर्ण भाजल्यानंतरच आपण तिची दुसरी बाजू भाजणार आहोत. सारखी सारखी पोळी उलटी पालटी केली की तीही कडक होते. आणि जर आपली काठाला पोळी कच्ची राहिली असेल त्यावेळेस अशी घडी करून आपण ती पोळी भाजून घेणार. अशा पद्धतीने मी सगळ्या पोळ्या ह्या करून घेणार आहे. पोळी बघा किती आल्हाद लाटलेली आहे मी. दाबून लाटल्यावर त्याचे जे आपण चार घडी केलेली आहे ते एकमेकाला चिकटून जाता आणि ते मोकळे मोकळे होत नाही. म्हणून तुम्हाला परत एकदा सांगते की पोळी लाटताना एकदम आल्हाद लाटायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्या पोळ्या तयार होत आहेत. बघा, ही पोळी किती छान फुललेली आहे आणि सगळ्या पोळ्या अशाच फुगतात आणि छान होतात. आणि यामध्ये जर तुम्ही गव्हाचं विचारत असाल तर गव्हाच्या बाबतीत मी एकच सांगेन की जुना ब्रँड आहे एकवीस एकोणनव्वद, त्या गव्हाच्या पोळ्या खूपच छान येतात, तुम्ही वापरून बघा. हे बघा, आपल्या पोळ्या तयार आहेत, त्याला असे चार पदरं आलेले आहेत. आणि तुम्ही ह्या पोळ्या जर झाकून ठेवल्या तर तुम्ही दुसऱ्या दिवशी पण छान वापरू शकता, खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका, कारण माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावेत म्हणून.